राम राम मंडळी. तर देखा आज आम्ही म्हणत वावर मा मक्का निंदालेले जाते आम्ही आणि मी आणि दिनेश आम्ही दोनच जण यायच्या तसाच. तर अशी आपली मक्का मस्त कांदा आणि पातनागत हिरवीगार शे. आता ती मांगीराणी पाणी पण काही पाणी अजून येई नाही राहना आणि काय एवढं गवत पण नाही शे मक्का मा, पण म्हटलं चला काढी लिहू, मोठं मोठं जे ते काढी लिहू, कारण मक्काचा पाणी जर उन्हात तर अजून मक्का जर मोठी जाई, गवत पण मोठी होई आणि त्यांना बादा मक्का लिवी, त्यांनामुळे म्हटलं निंदी लिहू आता आपण. तर देखा ते अशी शे आपली मक्का आणि हाही जास्त गवत शे, दुसरं नाही शे, खोबरे गवत हाहीच गवत जास्त शे मक्का माझ्या. देखा अशी मक्का शे मस्त. आणि इकडे दिनेश दिनेश आणि मी येईल शे आज. दिनेशचे पप्पा जायले चाळीसगाव. दिनू काय कराय ना दिनू <laughs> पाणी राय ना आणि दिनू मोबाईल देख राय ना, पण पाणी राहणार पण भलती मजा येई राही, मस्त वाट राही, एकदम भारी वातावरण आहे. तर देखा समोर पाणी येई ना, जास्त नाही आहे पण बरं आहे. त्यामुळे आता आम्ही इकडे झाडाखाली बसून आणि समोर जास्त आहे तिकडे चाळीसगाव साईडला जास्त वाट राही ना पाऊस. पाऊसनी खूप गरज आहे, ते पाणी यावाले पाहिजे. तर देखा समोर पाणी येई ना, जास्त नाही आहे पण बरं आहे. त्यामुळे आता आम्ही इकडे झाडाखाली बसून आणि समोर जास्त आहे तिकडे चाळीसगाव साईडला जास्त वाट राही ना पाऊस. पाऊसनी खूप गरज आहे, ते पाणी यावाले पाहिजे.
तर देखा, मी येऊन ते फार्म हाऊसवरून आपला आला, कारण आता पाऊस चालू शे, आता काही निंदता येणार नाही. आणि मक्का निंदणी शे, मक्कामा लगेच पाणी लागस, त्यामुळे आता मक्काला निंदानं बंद करा. ते आता पाणी बंद असतो, आता फार्म हाऊसवरच थांबसूत, पाणी बंद झालं का मग आता घर जासूत. तर देखा, नॉर्मल पाणी, काही जास्त नाही आहे, पण मक्का निंदाले जमणार नाही, कारण तिना पाणी जे आहे ते तोंडले लागतंस आणि पूर्ण ओला पाणी बी घेत त्या. त्या वल्ला पाण्यामुळे आपल्या काही निंदता जमणार नाही आती. तर असं पाऊस चालू शे आती. आणि पाणीनी तर आता आवश्यकता होतीच, थोडसा का असेना पण पाहिजे होता आती, म्हणून बरंसे झिमझिम का होईना उना देवबाप्पा आते थोडीशी समाधानी वाटणी.